भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. ही भगवद्गीता म्हणजे महाभारत नावाचा महासागर घुसळल्यानंतर मिळणारं लोणी. इतकी ती श्रेष्ठ. ही श्रेष्ठ भगवद्गीता माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून अधिक सोपी करत सगळ्यांपर्यंत पोहोचवली. या महाभारताविषयी माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलं की महाभारती जे नाही ते नोहेची लोकितीही, म्हणजेच महाभारतात जे नाही ते जगात कुठेच नाही. मित्रांनो, varun bhagwat या आपल्या चॅनलवर महाभारत जीवनसूक्त या सिरीज मधून आपण गोष्टी रूपातून महाभारत समजून घेणार आहोत. हे महाभारत का बरं समजून घ्यायचं? कारण महर्षी व्यास रचित महाभारत या ग्रंथाचं मूळ नाव जय असं आहे. जय म्हणजेच विजय, अर्थात चांगल्या गोष्टींचा वाईट गोष्टींवर विजय. आणि आपलं चॅनल हे सकारात्मकतेबद्दलच बोलतं, म्हणजेच पॉझिटिव्ह करतं. त्यातही महाभारतातल्या गोष्टी आजही तितक्याच लागू पडतात आणि सद्गुण, सद्धर्म आणि सत्कर्म कसं असावं आणि नसावं हे महर्षी व्यास सांगतात. त्यामुळे महाभारताची ही सिरीज समजून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय नावाचा हा मूळ ग्रंथ महर्षी व्यासांनी आपले शिष्य वैशंपायन यांना सांगितला. त्यांनी भारत या नावाने तो जन्मेजयाला सांगितला, कारण जन्मेजयाला म्हणजेच अर्जुनाच्या पणतूला महाभारतातल्या गोष्टी जाणून घेण्याची इच्छा झाली. हे तेव्हा घडलं जेव्हा महाभारत रचणारे महर्षी व्यास यांच्या उपस्थितीत जन्मेजय सर्पसत्र हा यज्ञ करत होता. सर्पसत्र म्हणजे सगळ्या सापांची अग्निमध्ये आहुती देण्याचं त्याने सूड भावनेने ठरवलं. त्यामुळे आधी हे सर्पसत्र का घडलं ते आपण जाणून घेऊ. तसंच द्वेषामुळे काय होतं, भगवान विष्णूंचं वाहन गरुडच का बरं आणि सर्पसत्र कसं थांबलं की थांबलंच नाही हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. या महाभारतात सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या निर्दालनासाठी श्रीकृष्ण अवतार झाला. त्याला वंदन करून कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया गोष्ट सर्पसत्राची. कश्यप नावाच्या ऋषींच्या दोन पत्नी म्हणजेच कद्रू आणि विनता. त्यांनी आपल्या पतीची म्हणजेच कश्यप ऋषींची उत्तम सेवा केल्याने कश्यपांनी त्यांना काय वरदान हवं असं विचारलं. यावर कद्रू म्हणाली, माझ्या पोटी एकाहून एक सरस असे सहस्र सर्प जन्माला येऊ दे. विनता म्हणाली, माझ्या पोटी केवळ दोनच पुत्र जन्माला यावे, पण ते कद्रूच्या पुत्रांपेक्षा वरचढ असावे. कद्रूची मुलं म्हणजेच सर्प अंड फोडून जन्माला आले. मात्र विनतेची मुलं अजूनही अंड्यातच होती, म्हणून सवत द्वेष वाढला. त्यामुळे विनतेने घाईघाईत एक अंड फोडलं. अंड परिपक्व झालं नव्हतं, त्यामुळे त्यातून येणारा पुत्र दुखावला. तो दिव्यांग झाला. त्याने त्याच्या मातेलाच शाप दिला की सवतीच्या द्वेषामुळे तुला हे अंड फोडायची घाई झाली, म्हणून तू पुढे हिचीच दासी होशील. मात्र ती त्याची माता होती, त्यामुळे तो तिला म्हणाला, दुसरं अंड जर तू फोडलं नाहीस तर यातून जन्माला येणारा पुत्रच तुझी या दास्यातून सुटका करेल. कथा रंजक वाटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ.
पुढे थोडा काळ गेला. या दोघी सवती फेरफटका मारत असताना त्यांना उच्चैश्रवा नावाच्या घोड्याविषयी समजलं. हा घोडा समुद्र मंथनातून मिळालेला होता. त्यांची पैज लागली आणि असं ठरलं की जी पैज जिंकेल तिचं दास्यत्व दुसरीला पत्करावं लागेल. मग ही पैज काय होती? तर विनता म्हणाली, हा घोडा पूर्णपणे पांढरा असेल. कद्रू म्हणाली, नाही, याची शेपटी काळी असेल. आता कद्रूला काहीही करून पैज जिंकायची होती, म्हणून तिने आपल्या मुलांना म्हणजेच सर्पांना असं सांगितलं की तुम्ही अत्यंत सूक्ष्म रूप धारण करून काजळाचा रंग घेऊन त्या घोड्याच्या शेपटीला चिकटून राहा, म्हणजे शेपटीचा रंग काळा भासेल. काही सर्प हे चुकीचं आहे असं म्हणून नको म्हणाले. यावर मातेने लेकरांनाच शाप दिला, तुम्ही तुमच्या मातेची आज्ञा मानत नाही, त्यामुळे तुम्ही पांडवांचा राजा जन्मेजय याने केलेल्या सर्पसत्रात अग्निमध्ये जाऊन पडाल. तिची मुलं घाबरली. तिचं म्हणणं त्यांनी मान्य केलं. ती सूक्ष्म रूपात शेपटीला जाऊन चिकटली. शेपटी काळी भासली, त्यामुळे फसवून का होईना पण कद्रू पैज जिंकली. विनता कद्रूची दासी झाली. काही काळ लोटला, दुसरं अंड परिपक्व झालं, त्यातून गरुडराज बाहेर आला. या गरुडाची आई विनता कद्रूची दासी झाली होती, त्यामुळे गरुडाला सुद्धा कद्रू आणि सापांचं म्हणणं ऐकायला लागायचं. एकदा सापांनी त्याला अमृत आणून दे असं सुचवलं. मग तुझी आणि तुझ्या मातेची सुटका करू असंही सांगितलं. सापांची अशीच अपेक्षा होती की एकदा अमृत प्राशन केलं की आईचा शाप खोटा ठरेल, आपल्याला अमरत्व मिळेल. सर्पसत्रात आपण अग्नीत पडणार नाही. गरुड अमृताच्या शोधात निघाला. समुद्र मंथनाच्या दरम्यान हे अमृत देवांना प्राप्त झालं होतं, त्यामुळे ते मिळवण्यासाठी गरुडाने देवांशी युद्ध केलं. हा गरुड विशाल आणि शक्तिशाली होता, त्यामुळे त्याने देवांवर सुद्धा विजय मिळवला आणि अमृत प्राप्त केलं. त्याचं शौर्य पाहून भगवान विष्णू खुश झाले आणि तुला काय हवं असं विचारलं. गरुड म्हणाला, मी तुमच्या स्थानाच्या वर असावं आणि अमृत न पिता सुद्धा मी अमर व्हावं असं बघा. भगवान विष्णू म्हणाले, तथास्तु, तू ध्वजावर राहशील आणि आमचं वाहन होशील. अशा पद्धतीने गरुड भगवान विष्णूंचं वाहन झाला. पण अमृत सापांना मिळालं तर अनर्थ होईल म्हणून इंद्राने गरुडाला विनंती केली की अमृत माझ्यापर्यंत पोहोचव. गरुडाने युक्ती वापरून अमृत सापांपाशीच ठेवलं आणि सापांना सांगितलं की तुम्ही पूजा अर्चा करून हे अमृत प्राशन करा. असं म्हणून तो आपल्या आईला दास्यातून मुक्त करून तिथून घेऊन गेला. साप पूजा वगैरे करून येईपर्यंत इंद्र ते अमृत घेऊनही गेला होता. गरुड खरंच या सापांपेक्षा वरचढ ठरला. पक्ष्यांचा राजा झालेला हा गरुड सापांनाच खाऊन आता आपला उदरनिर्वाह करतो. पाहिलं तर हे सर्प म्हणजे त्याचे सावत्र का होईना पण भाऊच. महाभारत भावांमधलंच युद्ध. तर इकडे अर्जुनाचा नातू म्हणजेच अभिमन्यूचा मुलगा परीक्षित उत्तम राज्यकारभार चालवत होता. एकदा शिकारीसाठी तो वनात गेला. शिकार त्याच्यापासून दूर गेली. त्या हरणाला शोधत शोधत तो एका आश्रमापाशी पोहोचला. तिथल्या ऋषींना त्याने प्रश्न केला की हरिण कुठे पळालं हो? ते मौनावस्थेत होते. त्यांनी उत्तर न दिल्यामुळे परीक्षिताला राग आला आणि चिडून त्याने त्यांच्या अंगावर मेलेला सर्प टाकला. हा प्रकार त्यांच्या मुलाला कळला. तो चिडून म्हटला की राजा परीक्षित आजपासून बरोबर सातव्या दिवशी तक्षक नावाच्या महाभयंकर सापाच्या दंशाने मरण पावेल.
परीक्षिताने स्वतःला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र बरोबर सातव्या दिवशी एक फळ खात असताना त्या फळातून एक अळी बाहेर आली. या अळीच्या रूपात तक्षक होता. बाहेर येताच त्याने त्याचा प्रचंड मोठा अवतार धारण केला आणि परीक्षिताला दंश करून मारलं. परीक्षिताचा मुलगा म्हणजे जन्मेजय. त्याला ही हकीकत समजली, म्हणून त्याने सर्पसत्र करायचं ठरवलं. त्यामुळे सर्पसत्र होणार ही भीती खरीच ठरली. ब्रह्मदेवाला शाप ठाऊक होता, पण सर्प केवळ दंश करतात आणि जीव घेतात, तर सर्पसत्र काय वाईट आहे असं त्यांच्या मनात आलं. मात्र सापांमध्ये वासुकी नावाचा एक सर्प होता. हा सत्यवचनी होता. समुद्र मंथन करताना वासुकीचाच सर्वाधिक उपयोग क्षीरसागर घुसळण्यासाठी केला गेला होता. त्याने ब्रह्मदेवाला विनंती केली की यावर उपाय सांगावा. ब्रह्मदेव म्हणाले की सर्पसत्र तर होणारच, पण वासुकीचा चांगुलपणा पाहून ते पुढे म्हणाले, दुष्कृत्य करणारे सर्प यात संपून जातील, बाकीचे सर्प वाचतील. त्यासाठी वासुकीच्या बहिणीचं जरत्कारू नावाच्या ऋषीसोबत लग्न लावण्यास सांगितलं. त्यांचं लग्न लावल्यावर त्यांना आस्तिक नावाचं अपत्य प्राप्त होईल आणि तोच तुम्हाला वाचवेल. आस्तिकाचा जन्म झाला. हा आस्तिक अत्यंत नीतीने वागायचा. सर्पसत्र सुरू झाल्याचं कळताच त्याचा मामा वासुकी याने आपल्या भाच्याला सगळा प्रकार कथन करून सर्पसत्र तूच थांबवू शकतोस असं सांगितलं. तक्षक तर घाबरून इंद्राकडे गेला. इंद्राने अभय दिलं. हे कळताच जन्मेजयाने इंद्र तक्षकाला सोडत नसेल तर तक्षकासह इंद्रालाही अग्निमध्ये स्वाहा होऊ दे असं सांगितलं. इंद्र घाबरला, त्याने तक्षकाला सोडलं. तक्षक स्वर्गातून अग्नीच्या दिशेने पडू लागला. त्याच वेळी आस्तिक जिथे सर्पसत्र चालू होतं तिथे पोहोचला. त्याने जन्मेजयाच्या राज्यकारभाराची, नीतिनियमांची खूप स्तुती केली. जन्मेजयाने आनंदित होत बोल तुला काय हवं असं विचारलं. आस्तिकाने सर्पसत्र थांबवण्याची विनंती केली. सर्वच साप वाईट नाहीत असंही त्याने सांगितलं. जन्मेजयाला आस्तिकाचं म्हणणं पटलं. आस्तिकाच्या निर्मळ शब्दांनी सूड भावना नष्ट झाली. मोठ्या कष्टाने सर्पसत्र थांबलं. आस्तिकाने तक्षकाला हवेतल्या हवेतच थांब अशी आज्ञा केली. तक्षक वाचला. ही होती सर्पसत्राची कथा. हा तक्षक खरंच वाचायला हवा होता का हो? आस्तिकाने चांगल्या बाजूचा विचार करून जे करायचं ते केलं. कारण सर्पाला नकारात्मकतेचं प्रतीक मानलं तर त्यात सुद्धा चांगली वृत्ती सापडते, जसं की वासुकी. त्याचबरोबर शेषनाग, ज्याने पृथ्वी आपल्या शिरावर तोलून धरलीये. यापुढे अकारण कोणालाही दंश करू नका असंही आस्तिकाने सापांना सांगितलं. पण सगळ्या सापांनी ते ऐकलं का? परीक्षिताची एवढी मोठी चूक होती का की त्याला सर्पदंश व्हावा? जन्मेजयाचा राग स्वाभाविक होता असं मानलं तरी पण सगळे सर्प मारायला जाणं योग्य होतं का? तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. सद्गुण, सद्धर्म आणि सत्कर्म कसं असावं आणि कसं नसावं हे महाभारत रचणारे महर्षी व्यास सांगतात. सर्पसत्रात व्यास ऋषी स्वतः उपस्थित होते, त्यामुळे या महाभारताच्या कथा जाणून घेण्याची जन्मेजयाला इच्छा झाली.
व्यासांचे शिष्य वैशंपायन ऋषी सुद्धा तिथे होते. त्यांनी जन्मेजयाला भारत कथा सांगण्यास सुरुवात केली. पुढे सौती याने महाभारत या नावाने हा ग्रंथ सर्वांपर्यंत पोहोचवला. आपल्याला सुद्धा महाभारतातील कथा जाणून घेण्याची इच्छा झाली असेल ना? आपलं चॅनल बघत राहा. महाभारत कथांचं हे सत्र आवडत असेल तर शेअर नक्की करा. जय हरी.